हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि आजच्या व्हिडिओची जी सुरुवात आहे ती सकाळी नाही झाली, तर जवळजवळ संध्याकाळच्या ना 4:30च्या दरम्यान सुरुवात झालेली होती. कालच्या व्हिडिओसाठी भरभरून केलेल्या कमेंटसाठी आणि खूप साऱ्या विचारलेल्या प्रश्नांसाठी सुद्धा मनापासून आभारी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जास्तीत जास्त विचारलेले प्रश्न, तुमच्या कमेंट याच्यावरतीच मी जास्त करून बोलणार आहे. सोबत माझं जे काही रुटीन आहे, जे 15 दिवसानंतरचे जे माझी क्लिनिंग येते ती पण मी तुम्हाला शेअर करेन. पहिली गोष्ट म्हणजे काय, तर खूप साऱ्या जणांनी पत्ता मागितलेला होता दुकानाचा. ज्या दुकानातून तू ड्रेस वगैरे घेतले तर त्या दुकानाचं जे कार्ड आहे ना ते मी इथं जोडत आहे, म्हणजे स्क्रीनवरती दाखवत आहे. तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या, फोन करायचा फोन करून जावा, पत्ता दिलेला आहे त्याच्यावरती, तसंसुद्धा जाऊ शकता. सेकंड गोष्ट हे दाखवायची होती की परवा जसं तुमचे दादा म्हणत होते की तुमच्या ताईला कपडे वाळत घालण्यासाठी मी काहीतरी बनवणार आहे, कारण ते ऑलरेडी फॅब्रिकेशन आहे त्यामुळे ते बनवतात. तर त्यांनी हे मला स्टँड टाईप म्हणायचं का काय म्हणायचं बघायला मला माहीत नाही, पण त्यांनी एवढं सांगितलेलं की तुला कपड्यासाठी मी सोय करून देतो. मग स्टँडपेक्षा एकदम मजबूत आणि भक्कम, कितीही वजाचा असू दे, अगदी चादरा वाकळा वगैरे हे करतात, त्याने अशा पद्धतीने मला बनवून दिलेलं आहे. दोन बनवले होते, खाली ठोकत होते, म्हणजे खाली जे पोर्च आहे ना आपला तिथं, पण मी तिथं लावू दिलं नाही, कारण मला तिथं कुठल्या असं गबाळ नव्हतं, म्हणजे नको होतं, म्हणून ह्या एरियात एक मारलेला आहे आणि दोन शिल्लक राहिलेले आहेत. ते बघूया आता. टोपी जी आहे ना त्या टोपीमध्ये हे करावं म्हणते. खाली कसं मी पोर्चमध्ये स्टँड ठेवलेला आहे, त्यामुळे सगळीकडे असं कपड्याचं हे नको होतं मला, बघेल तिथं कपडेच कपडे असं नको होतं. आता पावसाळा सुरू आहे, एका ह्याच्यावरती ना जवळजवळ 4 दोऱ्या बांधलेल्या आहेत. इथे दोघं आलेले होते, मी तिला विचारत होते की म्हणजे आरुषला लागलेला आहे, खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत, त्याला TTचं इंजेक्शन वगैरे द्या. तर तिने सांगितलेलं ते डोस वगैरे झालेले आहेत आणि त्याला काही लोखंड लागलेलं नाही आहे, त्याला खरचटलेलं आहे, तो सांगतोय पत्रा लागला वगैरे, कारण तिनं बघितलेलं होतं. असं पण तुमच्या कमेंट आल्या म्हणून मी तिला त्या कमेंटवरतीच बोलत होते. तिथून आलेले होते मी खाली. जसं आता भरपूर साऱ्या जणींच्या कमेंट असतात की ताई तू मॅनेज कसं करते सगळ्या गोष्टी. फ्रीजचा परवाचा जो व्हिडिओ गेला ना तर त्याच्यामध्ये भरपूर कमेंट होत्या की प्रत्येक गोष्ट पद्धतशीर जी आहे ती कशी काय करते आणि एवढ्या गोष्टी सगळ्या मॅनेज कशा होतात. आता 3-4 वर्षापासून जे काय ज्या ताई माझे व्हिडिओ बघतात त्यांनी स्टेप बाय स्टेप सगळं बघितलेलं आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. पण सांगते त्या घरापेक्षा या घरामध्ये माझा वर्कलोड डब्बल टिब्बल आहे, खरंच सांगते डब्बल टिब्बल आहे. आणि इथं तर प्रत्येक गोष्ट मी मॅनेज करूनच राहते. कसं की तिथं कसं होतं की मला एक ठराविक हे होतं त्याच्यामध्ये होत होतं, पण इथं नाही आहे तसं. इथं डबल टिबल असल्यामुळं ना, आणि त्यात मी एकटी, आपल्या एरियामध्ये कुठलीही मावशी मिळत नाही, अजिबात मिळत नाही. हा एरिया जो आहे ना इथं कामांची काही कमी नाही आहे, जवळपास भरपूर सारी कामं आहेत, कारखाना लाईन आहेत. त्यामुळं बऱ्याच स्त्रियांना असं वाटतं की बाहेर जाऊन काम करण्यापेक्षा, कोणाच्या घरची कामं करण्यापेक्षा मी कंपनीमध्ये गेली तर मला चांगला पगार पण मिळेल आणि बऱ्यापैकी असं ज्याची त्याची मतं बरोबर आहे. तर ज्यांनी कमेंट केलं त्या ना ते त्यांच्यासाठी उत्तर दिले, कारण मी डबल उत्तर देते, आधी पण दिलेलं होतं पण काही व्हिडिओ मिस वगैरे झाले असतील. दुसरी कमेंट अशी होती त्या ताईंची की माझी कमलगट्ट्याची जी माळ आहे ना ती ताई तुटलेली आहे आणि मग तिचं काय करू दे, तर तुटली असेल तर कोणी वळवून देतं ना की विणणारी असतात बघा ववणारी, त्यांच्याकडून घ्या. जरी पण ते शक्य नसेल तर तुम्ही दुसरी नवीन आणा. मी जेव्हा नवीन आलते तेव्हा मला काही ताईंनी कमेंट केलेले होते की ताई ती माळ आणली ना तुपाच्या ह्याच्यामध्ये ना भिजत घालायची आणि मग वापरायची, जेणेकरून तुटत नाही. माझी तर आता आणल्यापासून तुटलेली नाही, काही नाही, व्यवस्थित आहे. तुमची जर तुटली तर जोडून घ्या, नसल म्हणजे जोडून म्हणजे प्रॉपर व्यवस्थित जर ते त्याच पद्धतीनं देणार असतील तर, नाहीतर मग तुम्ही नवीन आणा. काल पण मला कापूरदानीबद्दल भरपूर कमेंट आल्या त्या आणि मग मला आज सकाळीच एका ताईचा ईमेल आला की सोनाली ताई मी त्या कापूरदानी जी आहेत ना विकते, त्यांनी प्राईस जी सांगितलेली आहे इथं स्क्रीनवरती मी लावलेले आहे, त्यांचा नंबर दिलेला आहे. ज्या ताईंना घ्यायचं आहे पाहिजेल असेल तर त्यांना घरपोच ती ताई पाठवतो म्हणालेली आहे. त्यामुळे मी तुम्हाला वरती देत आहे सगळं, तिला कॉल करा आणि तिच्याकडून तुम्ही घेऊ शकता. बाकीच्या कमेंट अशा होत्या की आता येणार आहे उद्या शुक्रवार आणि मग ताई वैभवलक्ष्मी जर व्रत करायचं असेल तर आम्ही करू शकतो का, तर बिनधास्त करा. अमावस्या झाल्यानंतरचा येणारा शुक्रवार जो असतो ना तो सर्रास केला जातो, तो येणारा उद्याचा पहिला शुक्रवार आहे आणि मी पण सुरुवात करणार आहे. त्यामुळे तुम्ही पण वैभवलक्ष्मी व्रताला उद्यापासून सुरुवात करू शकता. बाकी सगळे व्हिडिओ जे आहेत ते मी दिलेले आहेत डिटेल्समध्ये, अगदी म्हणतात ना या 3-4 वर्षात मी जेव्हा करेल तेव्हा मी त्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही ते बघा आणि व्यवस्थित असं करा. आणि त्यातनं पण काही जर असतील तुमची उत्तरं प्रश्न तर मला कमेंट जरूर करा, मी उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन किंवा त्याचे रिप्लाय वगैरे देईन. माझी जी रेग्युलरची क्लिनिंग असते त्याचा पण मी व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे आणि माझी 8 दिवसाची म्हणा, 15 दिवसाची म्हणा किंवा महिन्याची म्हणा, आता ते काय प्रॉपर मी रुटीनमध्ये राहतं असं नाही, थोडंफार इकडं तिकडं दिवस हे होतातच, कारण एक सलग आपण कधीही रेग्युलर रुटीनमध्येच राहतो. एक्स्ट्राच्या रुटीनमध्ये ना कधी कधी त्या त्या वेळेनुसार आपल्याला राहावं लागतं. आता इथं मला झाडांची पण भरपूर सारी क्लिनिंग आहे, काही कट करायचे आहेत, छाटायचे आहेत, कारण हा दिवस म्हणजे हे सीझन चांगला आहे.
अरे बाजारला चाललाय? जा जा, मी भरले रे सगळं.
पुढच्या बुधवारपासून
हां
येताना दूध आणायचं काय?
हां, दूध घेऊन ये.
ते राव नंतर आयशी तेवढं तुझ्यावर पसंत नाही.
हां, पाठवून दे वर माझ्याकडे.
त्याला एका वेळेस मी तिकडे तिकडे कामावर जाणार आहे.
आलती की, पण तू दिसला नाही मला अख्ख्या बाजारामध्ये.
गर्दी असते का?
हा हा
म्हणजे ह्याने आलं, तुम्ही गेला.
हा.
उतर.
ए ये वर तू.
तुला कोण न्यायला लागले? तू ऑफिसवर बसायचं, उतर.
ए आयसू माझ्याकडे ये वर.
ये, येतात रे, भाज्या नाही गेलेत. ये, रडायला काय झालं? ये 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 ये. चल, आपण काम करायचंय, चल. हं? काय करणार तू?
आयुषला थोडंसं समजावलं, खाऊ पिऊ दिला, बसलेला आहे. सागरच्या पण दोन मुलांचं कसं झालं ना, अगदी लहानपणापासून ना फक्त मम्मी पप्पा. आता सगळी फॅमिली आहे, मी पण इथं होते, पण मी तिकडच्या घरी होते त्यावेळेला, ते इकडं होते. आमचं कधीतरीच येणं जाणं असायचं, तुम्हाला माहीत आहे. त्याला आजी आजोबा सगळे आहेत, पण सगळी गावाकडं कामानिमित्त ते इकडं असल्यामुळे मुलं अगदी लहान होती तेव्हापासून फक्त मम्मी पप्पा एवढंच दिसलेलं आहे. त्यामुळं कुठेही जायचं असेल तर त्या दोघं घेऊन जायचं, म्हणजे प्रत्येक गोष्टीची सवय झाली. आणि आता कसं जरा मोठं झालेलं आहे, त्यामुळे त्यांना कसं वाटतं की आता थोडंसं बसावं, कशाला सोबतला, कारण मोठा जरी थांबला तर छोटा जाऊ शकतो, ह्या हिशोबाने सगळं असतं. त्यामुळे ना त्याला पण सवय अशी लागलेली आहे की पाठीमागे जाणं. आता कसं मोठा झालेला आहे, थोडं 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 वळण जे आहे ते कमी केलं जातं, बाहेर जाणं सतत सतत. आता आम्ही काय करतोय, आम्ही दोघंच जातोय. अजूनही कमेंट ज्या नवीन ताईंच्या असतात की एवढी ॲक्टिव्ह कशी असते किंवा एवढं सगळं जे काय मॅनेज आहे एकटी सगळं कसं करतेस. जसं मी आधी पण बोलले की आता मग तिला जास्त कोणी नाही काय नाही, मग ह्या सगळ्या गोष्टी पद्धतशीर कसे करते, तर एखाद्या व्यक्तीनं एकदा दोनदा वर्ष 6 महिने दाखवेल. जसं तुम्ही माझ्या आधीपासून व्हिडिओ बघताय ना, तेव्हापासून मी प्रॉपर रुटीनमध्ये रोज एक चांगल्या एनर्जीने का दिसते, प्रत्येक गोष्टीचं मॅनेजमेंट आहे, प्रत्येक गोष्ट मी व्यवस्थित करून राहते म्हणून दिसते. तर त्याच्यामागे कारणं आहेत बघा. कोणी असं म्हणजे प्रत्येक गोष्ट वेळेनुसार राहत नसतं. ज्याला आयुष्यभर फक्त आणि फक्त जबाबदारी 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 या गोष्टी असतात ना, त्याच व्यक्तीला त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि ते करतं. जसं मी थोडक्यात सांगते, एकदा मी बोललेली आहे ही गोष्ट, पण नवीन ताईंसाठी सांगेन. जसं मी परवा आजीबरोबर व्हिडिओ शेअर केला की मी सकाळी 7ला घर सोडायची, त्यावेळेला कुठली रिक्षा, कारण कोणालाच नव्हतं, मला तर वाटत नाही की त्यावेळेला गावाकडे रिक्षा वगैरे असतील किंवा बसच्या सोय असतील आणि जातील नाही. आम्हाला अर्धा तास लागायचा चालायला. मी 7ला घरातून बाहेर पडले तर 7:30ला पोचायची शाळेमध्ये. तर त्यावेळेला मला 7ला घरातून बाहेर पडायचं, मग तुम्ही विचार करा कितीला उठावं लागत असेल. सोबत आजीचं एक असायचं की माझ्या वाटणीचं जे आहे ते काम करून बाहेर पडायचं. मी जिथं राहिले 18 वर्षाची, तुम्ही विचार करा, मामी आणि भाची नातं खूप नाजूक असतं, खूप म्हणजे खूप, आणि त्याच्यात वाद भरपूर असतात. पण माझ्या आजीबरोबर कधी तर होतील खरं, मामीबरोबर नसायची, कारण तिला पण माझी गरज होती, मला पण तिची गरज होती आणि आम्ही दोघी पण समजूतदार होतो. एकेरी कधीच कुठलं काही नसतं, दोघांकडून असतं. त्यामुळे मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायची, माझं काय चुकलं ती समजून घ्यायची, तिचं काय चुकलं मी समजून घ्यायची, या सगळ्या गोष्टी होत्या. आणि प्रत्येकाची मर्जी राखून जेव्हा दोन्ही म्हणजे दोन्ही पण राहतात, माझं पण मन आणि त्यांचं पण मन, त्यावेळेला ते होतं. मग त्यासाठी ना माझी काय असेल आजीनं दिलेली वाटूनची कामं, ती करायची आणि मग जायचं. त्याच्यासाठी माझं उठणं तर साहजिकच आहे 5पर्यंत. तिथून ज्यावेळेला मी जायची मग तिथून पुन्हा माझं दिवसभराचं रुटीन म्हणजे काय, तिथं पण सवय लागली घड्याळाच्या काट्यानुसार राहायची. तिथनं लग्न करून आले, अगदी 5व्या दिवसापासून एक स्टोव होता, एका स्टोववरती नाश्ता, आंघोळीचं पाणी आणि 3 डबे असायचे. एक डबा जो होता ना तो सकाळी 7ला जायचा, त्यामध्ये चपाती भाजी आणि भात आमटी. भात आमटी त्यांचा नाश्ता होता, चपाती भाजी त्यांचा डबा होता. 7ला एका स्टोववर एवढ्या सगळ्यांच्या आंघोळ्या, नाश्ता आणि स्वयंपाक. मग मला कितीला उठायला पाहिजे? घड्याळाच्या काट्यानुसारच राहायला पाहिजे ना. का असं नाही की बाबा कोण कधी पण जाऊ दे, मला माझ्या हिशोबानं काम, तर नाही. मला त्यावेळेला 5च्या आधी उठावं लागायचं. आरूच्या टेस्टचं हे दाखवत आहे मी तुम्हाला, 10पैकी त्याला तेवढे पडलेले आहेत. आणि छान वाटतं जेव्हा मुलं अशी छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना त्यामध्ये चांगली प्रगती करतात त्यावेळेला. तर असो, माझा विषय जो होता ना तो हा होता की एक व्यक्ती 7ला जातो, त्या टायमिंगला पूर्ण स्वयंपाक तयार पाहिजे. दुसरा <laughs> व्यक्ती जातोय 8ला, तिसरा व्यक्ती जातोय 8:30ला. मग 8:30पर्यंत सगळीजण व्यवस्थित पाठवायचे आहेत. तर एका बाईला ना फक्त मी एकटीच करणारी, तर तिला ना घड्याळाच्या काट्यानुसार पर्यायच राहत नाही. तिथून पुन्हा ज्यावेळेला मी माझ्या माझ्या ह्याच्यात आले, मुलगी लहान, समोरचा डबा द्यायचा होता, सागरिक होता, मग काय करायचं, तुमच्या दादा जोपर्यंत आहे तोपर्यंत ते टायमिंग जे असतं ना ते घड्याळाचं काम बघत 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 कामं करायची. का पुन्हा तिच्याकडे दुर्लक्ष नको, कामं काही दिवसभर आपण करू, पण बाळ पहिला महत्त्वाचं आहे आपलं. त्यामुळे मग ती धावपळ करून सगळी कामं करायची टायमिंगनुसार. आणि जी अशी कामं असायची ना ती ठेवून द्यायची की ते गेल्यानंतर मी तिला बघत बघत ती कामं करू शकेल असं. त्याच्यानंतर पुन्हा आरू आला, मग ती 2 सांभाळायची, <laughs> पुन्हा आणि घड्याळाचं काटा, पुन्हा आणि सगळे हे, आणि पुन्हा पुन्हा प्रत्येक गोष्ट ती सवय लागली ना व्यवस्थित घड्याळाच्या काट्यानुसार. माणसाला जबाबदारी घड्याळाच्या काट्यावर नाचवते. जे दुसऱ्याला राबवून घेतात, जे दुसऱ्याकडून काम करून घेतात ना त्यांना कधी घड्याळ बघायची गरज लागत नाही, कारण का ते ऑलरेडी काम करून घेतात. मग कोणी मावशीकडून घेत असेल किंवा कोणी घरातल्या माणसांकडून घेऊन स्वतः अंग काढत असेल, त्यांना कधीच घड्याळ बघावं लागत नाही. माफ करा, काही गोष्टी खऱ्या आहेत ते मी बोलते. आणि काही अशा असतात की ज्यांना घर आणि ऑफिस सांभाळायचं आहे, तर ते मग काय करतात की मावशी वगैरे लावतात काम करून, ते त्यांचं बॅलन्स लाईफ जगतात, बरोबर. त्यामुळे ना ह्याचं एक मला उत्तर द्यायचंच होतं की कसं असतं ना की बऱ्याच वेळेला आपल्याला असं वाटतं की बाबा हां, ह्या गोष्टी कशाला पाहिजेल, त्या काय गरज आहे. पण सुरुवातीपासून जी फक्त फक्त जबाबदारी जबाबदारी म्हणजे काय आहे ना की तुम्हाला जर आहे ना सगळ्या गोष्टीनुसार जर राहायचं असेल व्यवस्थित ना, हे सगळं करणं गरजेचं असतं. बाकी मग आहे दुपारचा वेळ, त्या ह्याच्यामध्ये मग थोडंफार आपला जो काही आराम असेल, हे असेल, ते असेल, चालू राहतं थोडंफार. असो, मी माझी भरपूर कामं केली, भरपूर साऱ्या गोष्टी बोलले. पण अजून एक तिसरी कमेंट जी होती ती ते लावत आहे. तिचं असं म्हणणं आहे की ताई, स्वतःची किंमत वाढवण्यासाठी काय करायचं आणि कमी करण्यासाठी काय करू नये. म्हणजे बघा तुम्ही ती कमेंट. तर यस, मी याचं उत्तर देईन आणि मी जे करते त्याच गोष्टीचं मी उत्तर देईन, वेगळं काही तुम्हाला उत्तर देणार नाही. आणि परवा पण मी एक कम्युनिटीला ना छोटासा व्हिडिओ शेअर केलेला होता, तो तुम्ही बघावा, तुमच्या विचारांमध्ये तो बदल व्हावाच, तुम्हाला एक काहीतरी चांगलं मिळावं म्हणून. मला माहीत नाही किती जणांनी बघितला न बघितला, मी त्यातलंच तुम्हाला उदाहरण देईन, कारण तो नियम मी फॉलो करते म्हणून तो व्हिडिओ मी टाकलेला होता. आणि या विषयाबद्दल मी भरपूर साऱ्या गोष्टी आधी पण बोललेल्या आहे. हे बघा, स्वतःची किंमत कमी करून घेणं म्हणजे काय, तर तुमच्यापेक्षा कमी म्हणजे हलक्या माणसाच्या नादाला लागणं. आता हलकं माणूस म्हणजे काय, कोणी पैशा अडक्यानं हलकं कधीच नसतं. म्हणजे आता तुम्हाला जर भांडायचं आहे तर तुमच्या बरोबरीच्या माणसासोबत भांडा. बरोबरीचा माणूस म्हणजे पुन्हा आणि तुम्ही म्हणसाल की पैशा अडक्यानं असतो का, श्रीमंतीनं असतो का, तर नाही, विचारानं. तो माणूस जो बोलतो, तो माणूस जो वागतो, तसं तुम्ही आहे का पहिला तुम्ही स्वतःला विचार करा की तुम्ही स्वतः तसं आहे का, तुम्ही ते वागता का. तो जे बोलतोय मग तो कसाही बोलू देत वाईट, तुम्ही तेवढं बोलू शकता का? ह्या गोष्टी तुम्ही बघा, ठरवा आणि मग त्याच्या नादाला लागा. सरळ इग्नोर. मी तुम्हाला कायम सांगितलेलं आहे, तुमच्या बरोबरीचा असेल तरीच भांडायचं, अन्यथा भांडू पण नका, त्याला उत्तर पण देऊ नका. कारण का तुमच्यापेक्षा ते कमी आहे आणि कमीच्या नादाला जेवढं लागचाल ना तेवढं तुम्ही स्वतःची किंमत कमी करून घ्याल. आणि स्वतःची किंमत जर वाढवायची असेल तर बरोबरीच्या माणसासोबत भांडा. म्हणजे कसं, तुम्हाला माहीत असतं मी शब्द जपून वापरते, मग तो पण शब्द जपून वापरेल आणि तो वापरतो. माझे जसे विचार आहेत तसेच त्याचे विचार आहेत, त्यामुळे मी जरी भांडले तरी मला रिटर्न ना व्यवस्थित मिळेल. पण जर तुमच्या विचारात आणि तुमच्या कशातच तो व्यक्ती बसत नाही आहे आणि तुम्ही जर त्याला बोलायला लागलाय, शिकवायला लागलाय किंवा काही सांगायला लागलाय, सगळं व्यर्थ आहे आणि इथेच आपली किंमत जी आहे ती कमी होते. आता आपल्यापेक्षा हलकं आणि आपल्यापेक्षा मोठं हे फक्त बोलण्यावर, वागण्यावर आणि विचारावरच असतं. ना तो किती शिकलेला आहे, ना तो किती श्रीमंत आहे, ती कशी लाईफस्टाईल जगतो याच्यावरती कधीच नसतं. आचार विचार ह्या गोष्टीवरती तो माणूस ठरलेला असतो. त्यामुळे प्रत्येकाच्या स्वभाव जर ओळखायचा असेल ना तर पहिला त्याचं बोलणं, दुसरं त्याचं वागणं, त्याचे विचार ह्या गोष्टीवरून प्रत्येकाचा स्वभाव तुम्ही ओळखा. असो, ह्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल की तुमच्यापेक्षा हलका माणूस, मी विचारानं म्हणत आहे, तर त्याच्या नादाला जेवढं न लागचाल तेवढं तुम्ही तुमची किंमत वाढवचाल आणि जेवढं त्याच्या नादाला लागचाल किंवा ते जेवढं त्याला बोलचाल किंवा भांडचाल तेवढी इतरांच्या नजरेत तुमची व्हॅल्यू कमी होईल, कारण तुमची आणि त्याची बरोबरी कुठेच नसते. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि इकडं बघा, हा पूर्ण जो एरिया आहे ना याच्यामध्ये सगळा उंदीर मामाचा खेळ होता. काढेन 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 म्हणत होती, कारण यातलं काही साहित्य जे आहे ना ते काढणार आहे पूर्ण. आणि काही गरजेचंच ठेवलेलं, मी काय वेस्टेज ठेवलेलं नव्हतं. आणि हो, एक आता अजून एक कमेंट की तू न्यूट्रिशन घेते का, खूप साऱ्या ताईंच्या कमेंट होत्या. मी 2-3 व्हिडिओमध्ये सांगितलं होतं म्हणून बोलले नव्हते, पण आज आणि हे डबे बघून मला कमेंट येतील. मी फक्त ते चहाचं जे आहे ना फ्रेश ते घेते, बाकीचे तुमचे दादा घेतात. दादाचं काम हार्ड आहे, एनर्जी लेवल त्यांना चांगली लागते. बाकी वेट लॉससाठी आणि वेट गेनसाठी अजिबात नाही. व्यवसाय करत होते त्यावेळेला मी वेट गेनसाठी घेत होते आणि तुमच्या दादा वेट लॉससाठी त्यावेळेला घेत होते, पण आता तसं काहीच नाही. आणि मी चहा बंद केलेला आहे, त्याच्या जागी मी ते घेते. दादा मात्र त्यांची एनर्जी लेवल जी आहे चांगली ठेवण्यासाठी, कारण खूप साऱ्या जणी वजन कमी करण्यासाठी घेतात. आणि मला खूप साऱ्या जणींच्या कमेंट पण आलेल्या आहेत की ताई जपून असं तसं काय काय जणींच्या. तर मी कायम त्यांना सांगत आले की तुमचे जे अनुभव आहेत तुम्ही त्या अनुभवातून बोलताय, तुम्हाला काय अनुभव आले म्हणून तुम्ही मला बोलताय. पण मी 3 वर्षाचा अनुभव जो घेतलेला आहे चांगला घेतलेला आहे, मी काम केलेलं आहे, त्यामुळे मी प्रोडक्टला म्हणजे 3 वर्ष जर मी खात असेल, वापरत असेल तर मी त्याला चुकीचं म्हणू शकत नाही. कारण का जर मग चुकीचं असतं तर आम्ही 3 वर्ष ते म्हणजे हेच केलं नसतं. असो, प्रत्येकाचे अनुभव असतात वेगवेगळे, त्यामुळे त्यांना तसं वाटतं. ह्या एरियात ना मी तर जास्त येतच नाही आहे, फक्त साफसफाईला येते. उंदीर मामाचं एक काम आहे, आपला शेरू आणि त्या चिमण्या, चिमण्यांचा आहे कचरा आणून टाकणे, उंदीर मामाचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघितलं. एक पिशवी होती त्याच्यामध्ये तर लेंड्या मला भरपूर सापडलेल्या होत्या. शेरूच आहे, इथनं वाकून बघणं, इथनं तिथं, तिथनं इथं, काही फाडायजोगं दिसलं तर ते फाडणं वगैरे. पण हा एरिया मी व्यवस्थित क्लीन केलेला आहे. आणि पुन्हा मला ताईंच्या कमेंट येतील की अगं ताई तो फ्रीज तू द्यायला पाहिजे होता वगैरे, ठेवलेला आहे का कशासाठी वगैरे. तर आहे, कोणाला द्यायचा आहे, आईकडे दे म्हणते, तर सागर म्हणतोय जर शक्य झालं तर गाडी आली तर देऊया योगायोगाने. त्याच्यासाठी गाडी करून नेऊन देणं म्हणजे ते वाईवरनं सातारा आहे, त्यामुळे बघूया. आणि गरजू एक ताई होती, ती मला सतत म्हणत होती मला फ्रीज दे. तिला मी म्हणलेलं होतं की तू कमेंट म्हणजे ईमेलवरती ये आणि मला ईमेल कर, मी कमेंटमध्ये तुला म्हणजे पत्ता वगैरे सगळ्या गोष्टी नाही देऊ शकत. तिनं काही ईमेल केलेलाच नाही. असं जरी ती बघत असेल तर तिने ईमेल जरूर करावा, तिला जर फ्रीजची खरी गरज असेल तर. असं माझं सगळं झालं, टोटली सगळं आवरलं, लाईटी बंद केल्या आणि मी आलेली होते खाली. आता म्हटलं एवढं सगळं झालेलं आहे आपलं काम, तर थोडंसं पाय ना असं आपलं ठणठण लागत होतं ना की एक चला आपण काही कुठलंही काम करू दे मग, किंवा बाहेर जाऊन येऊ दे, फिरून येऊ दे, काही पण असू दे. तर हे जे आहे ना खूप बेस्ट आहे अगारो ब्रँडचं. याच्याबद्दल मी आधी पण बोललेले आहे. ज्या कुठल्या ताईला पाहिजे असेल फूट मसाजर आहे, स्पा पण आपण याच्यामध्ये घेऊ शकतो. तर त्या ताईंना लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येईल, तिथून त्यांनी ते ऑर्डर करावं. एवढं सगळं काम केल्यानंतर ज्यावेळेला मी याच्यामध्ये पाय ठेवून बसले, पाणी आपोआप व्यवस्थित त्याच्या त्याच्या हिशोबानं गरम होतं ना, खूप बेस्ट आणि खूप छान वाटलं मला. कारण जो आपला थकवा आलेला असतो ना, जास्त बघा पायांमध्येच असतो जोर, याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि ते त्याच्या त्याच्या हिशोबानं रोलर जे असतात ते आतले फिरतात आणि छानपैकी आपल्या पायाला मसाज होतो, जी काही घाण वगैरे लागलेली असते ती क्लीन होते, अगदी मोकळं मोकळं वाटतं. तर असं लिंक दिलेली आहे आणि मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.